जय ओबीसी. शासनानं आपली ओबीसीची फसवणूक केलेली आहे. मराठ्यांच्या पुढे शासन हे दबलं आहे आणि अन्यायकारक असा हा GR शासनानं काढलेला आहे. शासन फक्त असं म्हणतंय की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाहीत, मात्र दुसऱ्या हातानं या मराठवाड्यात तरी 58 ते 60 लाख मराठ्यांना ओबीसीचं सर्टिफिकेट शासनानं दिलेलं आहे, ज्याला कोणताही कायदेशीर अधिकार नाही. ओबीसी मध्ये समावेश होण्यासाठी वस्तुतः मागासवर्गीय आयोगाची शिफारस असली पाहिजे, परंतु शासनानं एक न्यायमूर्ती शिंदे यांची कथित समिती अशी गठीत करून त्यांच्या शिफारशीवरून मराठ्यांना ओबीसीचं सर्टिफिकेट मोठ्या प्रमाणात देऊ केलेले आहे. ओबीसी कुणाला मानायचं? जे सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत अशांना ओबीसी म्हणता येतंय. जे संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे त्या सर्व तत्वांना पायदळी दुडून महाराष्ट्र शासन हे ओबीसीच्या उरावर नाचत आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. आणि यासाठी रविवारी दिनांक 7/9/25 रोजी पत्रकार भवन, नगर परिषद वाचनालय बिल्डिंग इथं संध्याकाळी 6 वाजता अंबाजोगाई तालुक्यातील तमाम ओबीसी बांधवांची एक मोठ्या प्रमाणावर बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये पुढील कृती काय करायची याचा विचार विनिमय आम्ही करणार आहोत. मात्र ओबीसी आमच्या आरक्षणासाठी रस्त्यावर यायला यायला सुद्धा घाबरणार नाहीत. वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर सुद्धा येऊ, आमरण उपोषण सुद्धा करू. या निमित्तानं या माध्यमातून मी ॲडव्होकेट किशोर गिरवलकर, अंबाजोगाई तालुका ओबीसी महासंघाच्या तर्फे शासनाला निवेदन करतो, कृपया आमच्या मागण्या, आमचे विचार विचारात घ्यावे. धन्यवाद.
गेल्या 4-5 वर्षापासून महाराष्ट्रात बहुसंख्य असलेला समाज ओबीसी समाजावर कुरघोडी करीत आहे. शासनाने बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे आम्हाला जे आरक्षण आहे, मंडल आयोगाने दिलेले आम्हाला आरक्षण आहे आणि अनेक वर्षापासून ओबीसी समाज 12 बलुतेदार, 18 बलुतेदार हे महाराष्ट्रात गुण्यागोविंदाने आपल्या कर्तृत्वाने, आपल्या कार्याने कुणालाही अडचण न करता नांदत असताना गेल्या 3 वर्षापासून ज्या पद्धतीने ओबीसी समाजावर अन्याय करण्यात येत आहे, आता तर या महाराष्ट्र शासनाने ओबीसी समाजाला कुठेही धक्का लागणार नाही. अनेक मंत्री, आमदार, खासदार सगळे बहुसंख्य लोक म्हणतात की ओबीसीला धक्का लागणार नाही आणि दुसऱ्या हाताने पूर्ण बहुसंख्य असलेला समाज ओबीसी मध्ये घालण्याचा एक घाट महाराष्ट्र शासनाने घातलेला आहे. GR GR निघत आहेत. सर्व मराठा समाज ओबीसी मध्ये घालण्याचा प्रयत्न करीत आहे. या अनुषंगाने दिनांक रविवारी ओबीसी समाजाची बैठक बोलवलेली आहे. या पुढील बैठकीसाठी, या बैठकीमध्ये पुढील आपली ओबीसीची वाटचाल, ओबीसीला होणारा अन्याय हे दूर करण्यासाठी आपण सगळ्या ओबीसीने एकत्र येणं गरजेचं आहे. हीच वेळ आहे आपलं आरक्षण टिकविण्याची. जर आज आपण गपचूप बसलो तर येणारा काळ आणि येणारी पिढी या ओबीसी समाजाला माफ करणार नाही. या अनुषंगाने सर्व ओबीसी बांधवांनी येणाऱ्या रविवारी या मिटिंगला हजर राहावं आणि शासनाने जी आपल्या समाजावर जी कुरघोडी चाललेली आहे त्यांचा निषेध आपण करायचा आहे आणि आपल्यावर होणारा अन्याय हाणून पाडायचा आहे. याकरिता सर्व ओबीसी बांधवांनी रविवारी मिटिंगला यावं आणि पुढील दिशा आपण ठरवू.
महाराष्ट्र शासनाने जो हैदराबाद गॅजेट लागू करून मराठा समाजाला जे आरक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, आरक्षण दिलेलं आहे, त्याचा मी ओबीसी संघटनेतर्फे जाहीर निषेध करतो. तर आमचे तालुका ओबीसी संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर गिरवलकर साहेब यांनी जे आवाहन केलेले आहे, रविवारी 7 सप्टेंबर 2025 पत्रकार भवन, नगर परिषद अंबाजोगाई येथे सर्व जास्तीत जास्त ओबीसी समाजाने हजर राहून कार्यक्रम पुढील दिशा ठरवण्यासाठी हजर राहणे अशी मी विनंती करतो.